नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास मोगऱ्याबद्दल सांगणार आहे. हे पहा माझा मोगरा. ह्या मोगऱ्याला गेल्या वर्षी सीझनमध्ये भरपूर फुले आली होती आणि हा मोगऱ्याचा डॉर्मन्सीचा पिरियड आहे आणि डॉर्मन्सीच्या पिरियडमध्ये मोगऱ्याला फुले येत नाहीत. मोगऱ्याची थोडी थोडीच वाढ सुरू होते आणि मोगऱ्याचे पानेही काही खराब होतात. आणि हे झाल्याच्या नंतर आपल्याला जानेवारीमध्ये काही मोगऱ्यावर काम करावे लागते, म्हणजे पुढे मोगऱ्याच्या सीझनमध्ये मोगऱ्याला भरपूर फुले येतात. यासाठी आपल्याला मोगऱ्यावर काही थोडे कामे करावे लागतात. वाळलेल्या जर काड्या काही असतील, खराब झालेले पाने काही असतील तर ते पाने तुम्ही तोडून टाका किंवा कुंडीची साफसफाई करा आणि कुंडीची खुरपणी करून घ्या आणि काही कंपोस्ट टाका. कोणते कंपोस्ट टाकायचे ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे पहा, असे खराब झालेले जे पाने असतील तर ते पाने काढून टाकले तर त्याची वेस्ट एनर्जी जाणार नाही आणि आपले झाड नवीन फूट निर्माण करण्यासाठी तयार होईल. यासाठी आपण असे खराब झालेले थोडे थोडे पाने किंवा थोडे थोडे शेंडे, शेंडे नाही कट केले तरी चालतील, पण थोडे थोडे असे खराब झालेले पाने आपण जानेवारीमध्ये आपल्या मोगऱ्याचे काढून टाकले तर आपल्या मोगऱ्याची वाढ होण्यास सुरू होईल. आता डॉर्मन्सीचा पिरियड संपत आलेला आहे आणि डॉर्मन्सीचा पिरियड संपत आल्याच्या नंतर मोगऱ्याची चांगली वाढ होण्यासाठी, मोगरा चांगला जोमाने वाढण्यासाठी आपल्याला ही काही विशिष्ट कामे करावी लागतात आणि ते कामे आपण जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत करू शकतो. आपण आपल्या मोगऱ्याला जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपल्या मोगऱ्याची वाढ चांगली होईल. आणि पाणी मात्र चेक करून द्या, कारण जास्तीत जास्त पाणी झाले तर त्याची मुळे खराब होतात. यासाठी आपण मोगऱ्याला पाणी देते वेळेस चेक करा आणि जास्तीत जास्त ऊन लागेल असे ठिकाणी ठेवा. मोगऱ्याची वाढ होण्यासाठी नायट्रोजनची गरज असते आणि नायट्रोजनची गरज आपण आपल्या घरातील काही वस्तूपासून आपण मिळवू शकतो, कारण आपण खतही दिले तर खतामध्ये पण नायट्रोजनचे प्रमाण जास्त असते, पण तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते खत द्या. तुम्ही शेणखत दिले तर चांगले कुजलेले शेणखत द्या, जास्तीत जास्त जुने असेल असे हे शेणखत द्या किंवा वर्मी कंपोस्ट द्या, किचन वेस्ट कंपोस्ट द्या, कोणतेही कंपोस्ट द्या. पण आपण जानेवारीमध्ये आपल्या मोगऱ्याला एक वेळेस खुरपणी करून शेणखत दिले तर आपल्या मोगऱ्याला खूप असा उपयोग होईल आणि त्याची वाढ होण्यास सुरू होईल. यासाठी आपण आपल्या मोगऱ्याला खुरपणी करून त्यात शेणखत द्या आणि शेणखताबरोबरच आणखीन एक वस्तू आपण देणार आहोत, कारण त्याच्यात नायट्रोजनचे प्रमाण भरपूर असते आणि नायट्रोजनचे प्रमाण भरपूर जर दिले तर आपल्या मोगऱ्याची वाढ चांगली होईल. यासाठी आपण शेणखतामध्ये आपल्या घरी असणारी चहापत्ती हे टाकणार आहोत. ही चहापत्ती मी धुवून यूज केलेली चहापत्ती आहे, धुवून स्वच्छ वाळवून ठेवलेली चहापत्ती आहे आणि ही चहापत्ती आपण आपल्या मोगऱ्याच्या देणाऱ्या खतात मिक्स करून द्या. तुमच्याकडे जर यूज केलेली चहापत्ती नसेल तर तुम्ही फ्रेश चहापत्ती पण घेतली तरी चालेल, पण ती प्रमाणात घ्या. 1 चमचा चहापत्ती घेतली तरी चालेल. आणि आपल्या खुरपून कुंडी तयार केलेल्या कुंडीत आपण हे कंपोस्ट देऊ शकतो, हे शेणखत देऊ शकतो. चारी बाजूनी द्या आणि दिल्याच्या नंतर आपण त्यात वर मातीचा लेअर टाका आणि मातीचा लेअर टाकून पाणी द्या आणि जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपल्या मोगऱ्याच्या झाडाला छान असे नवीन फुटवे येतील आणि ह्या सीझनमध्ये भरपूर फुले येतील.
जर आपण आपल्या मोगऱ्याची रिपोर्टिंग करणार असाल तर रिपोर्टिंग पण करू शकतो. छोट्या कुंडीतून मोठ्या कुंडीत पण आपण ह्या वेळेस आपला मोगरा लावू शकतो.
तो पण मी व्हिडिओ शेअर करणार आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.